कौल मनाचा असं म्हटल्यावर मनाचा ठाव घेण्याचा विचार वगैरे येत असेल असं वाटत राहतं. या सिनेमात पौगंडावस्थेत असणाऱ्या मुलांच्या भावविश्वावर प्रकाशझोत टाकण्याचा केलेला प्रयत्न आपल्याला दिसतो. सिनेमाचा विषय आणि त्याच्या मांडणीत असलेला विरोधाभास सिनेमाच्या एकूण पद्धतीलाच काहीसा मारक ठरतो. सिनेमात कास्टिंग डिरेक्टर का असतो हे हा सिनेमा पाहताना आपल्याला प्रकर्षाने जाणवतं. सिनेमा हा ज्या प्रमुख पात्रांभोवती फिरतो ती पात्र सिनेमा खरंच खांद्यावर पेलून नेतील का याचा विचार तितकाच गांभीर्याने सिनेमा ज्या वेळेला मनात येतो, कागदावर उमटतो, त्यावेळेला होणं गरजेचं का असतं हे हा सिनेमा पाहताना जाणवतं. कारण काही वर्षांपूर्वी आलेला डावपेच हा सिनेमा करणाऱ्या आणि तो तितकाच रंजक आणि चमकदार पद्धतीने मांडणाऱ्या भीमराव मुडे आणि संचित वर्तक या दोन दिग्दर्शकांचं त्यावेळेला कौतुक केलं होतं. पण आता ज्यावेळी भीमरावने हा सिनेमा इंडिव्हिज्युअली डिरेक्ट केला त्यावेळी खरं तर खूप अपेक्षा वाढली होती, एक पाऊल पुढे जाईल असं जाणवत होतं. या सिनेमाच्या गोष्टीमध्ये असणारा जो सामाजिक प्रश्न आजच्या घडीला प्रत्येक घराच्या उंबरठ्यावर येऊन पोचलेला आहे, त्या प्रत्येक पालकांना खरं तर हा भेडसावतोय, जाणवतोय. हा प्रश्न त्यांनी इथे मांडण्याचा केलेला प्रयत्न निश्चित महत्त्वाचा आहे. ती गोष्ट, संकल्पना यासाठी त्याला स्पेशल ब्राउनी पॉईंट्स आहेत. पौगंडावस्थेत असणाऱ्या विद्यार्थ्यांचे प्रश्न आणि त्यांच्या मनोवस्थेचं दर्शन म्हणजे एकूणच आत्ता त्यांच्या भावविश्वात काय घडतंय हे आपल्याला इथे दिसतं. त्यांच्या मनात नेमक्या कोणत्या गोष्टीने खळबळ माजते आणि त्यांचं विश्व कशा प्रकारे आणि कोणत्या गोष्टीमुळे समूळ हलतं या सगळ्या गोष्टींचा उहापोह इथे केल्याचं जाणवतं. सिनेमाचा विषय जितका गंभीर आहे आणि महत्त्वाचा आहे तितकीच त्याची मांडणी ही ढिसाळ झाली आहे. त्यामधील सघनता त्यामुळेच हरवली आहे याची जाणीव पदोपदी होत राहते. राज नावाचा फिल्मी वेडा विद्यार्थी आहे. त्याच्या दांडगटपणामुळे आईने त्याला हॉस्टेलला ठेवायचा निर्णय घेतला. या प्रकरणात हॉस्टेलच्या मुलांवर होणाऱ्या दादागिरीपासून ते अगदी त्याला सामोरं जावं लागणाऱ्या, एकट्याने लढाव्या लागणाऱ्या गोष्टींकडेही लक्ष वेधण्यात दिग्दर्शकाला यश मिळालं. एव्हाना राजने बँजो नावाच्या मुलाच्या असणाऱ्या हॉस्टेलमधील दादागिरीला शह दिला आहे. हा हुशार मुलगा आहे पण त्याच्यावर बॉलिवूडच्या फिल्मचा पगडा आहे, त्यामुळे राज हा फिल्मी वेडाने झपाटलेला आहे. या सगळ्यात तो त्याचा मित्र प्रथमेश आणि त्याची मैत्रीण रितिकासोबत हॉस्टेलमधून एका रात्री पळ काढतो. आणि त्या सगळ्या गोष्टींच्या मागे नेमकं काय कारण आहे? विश्वास, श्रद्धा, अंधश्रद्धा आणि विज्ञान या सगळ्यावर सिनेमा वेगळ्या अर्थानं भाष्य करू पाहतो. पण त्या सगळ्या गोष्टींवर एक्सरे टाकताना सिनेमाचा फोकसच शिफ्ट झालाय, हललाय. एकाच वेळी बऱ्याच गोष्टी सिनेमात आणण्याचा प्रयत्न करताना इथे त्या कोंबल्या गेल्यात की काय असा फील आपल्याला येत राहतो. या सगळ्या गोष्टींमध्ये अमृता पत्की मॉडेल असणारी विज्ञानाची शिक्षिका आणि चित्रकार असणारा म्हणजे जागतिक खरं तर पेंटिंग, फाईन आर्ट्स या सगळ्या गोष्टींवर त्याच्या बोलण्यातून तो एक्सरे टाकतोय.
असा समीर धर्माधिकारी, प्रिन्सिपल असणारे विजय गोखले आणि डॉक्टर नारळीकर, रत्नाकर नारळीकर म्हणून आपल्यासमोर येणारे वैज्ञानिक असणारा मिलिंद गुणाजी, हे सगळे आपल्याला ज्यावेळेला आपल्या समोर येतात आणि वेगळ्या अर्थानं त्यांचं अस्तित्व, ते कॅरेक्टर आपल्या समोर येतं तेव्हा ते आपल्याला डायजेस्टच होत नाही. बरं, समीर आणि मिलिंद गुणाजी एकमेकांसमोर येतात त्यावेळी ते ज्या पद्धतीने बोलतात ते इतकं खोटं, बेगडी, नाटकी वाटतं. विद्यार्थ्याने मनातल्या मनात शिक्षिकेसोबत रोमांस करण्याचा असेल तो जो सिक्वेन्स आहे तो ज्या पद्धतीने चित्रित केला आहे ते फारच फिल्मी, खूप खोटं वाटतं, असं कचकड्याचं वाटतं. राजेश शृंगारपुरेने साकारलेला इन्स्पेक्टर त्यातल्या त्यात खरा वाटतो, तोही उत्तरार्धात. काकणमध्ये आपल्या समोर आलेला आशुतोष गायकवाडला इथे मोठी संधी मिळाली, पण त्याने ज्या प्रकारे व्यक्त व्हायला हवं होतं त्यामधल्या बिटवीन the लाईन्सच मिसिंग वाटतात. मी या सगळ्यातली जी कौल मनाचा आहे पण ह्यातली कौलं मात्र उडालेली आहेत असं वाटत राहतं. हा सिनेमा का पाहावा? खरं तर आजच्या घडीला पौगंडावस्थेत असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मनोविश्वातली खळबळ दाखवताना श्रद्धा, अंधश्रद्धा, विश्वास आणि विज्ञानावर भाष्य करणारा सिनेमा आहे म्हणून का टाळावा? सिनेमाच्या चमकदार गोष्टींमधल्या बिटवीन the लाईन्सच खरं तर इथे मिसिंग आहेत. कास्टिंगचा बोऱ्या वाजलाय आणि मूळ संकल्पनेला धक्का लागणाऱ्या गोष्टीच इथे घडताना दिसतात. थोडक्यात काय, चांगल्या संकल्पनेला सुरुंग लागतो तेव्हा काय घडतं, कसं घडतं याचं उत्तम उदाहरण आहे. मनातली कौलं उडालेला सिनेमा म्हणून या सिनेमाला देतोय 2.5 स्टार्स.